चलिए शुरू करते हैं।
Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे डे 4. तर मागच्या 3 व्हिडिओ तुम्ही बघितल्यात का? जर बघितल्या नसाल तर जाऊन चेक करा, त्यांची एक वेगळी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, जाऊन चेक करा आणि लाईक शेअर कमेंट करा. खूप छान वाटतं तुमचे जे काय मी आता कमेंट वाचतीये, तुमचं प्रेम बघते, खूप छान वाटतंय. प्रयत्न चालू आहे, तुम्ही मला प्रयत्नांना माझ्या साथ द्या बस. तर आज असं झालंय की काही कारणांमुळे आपल्याला लॉंग व्हिडिओ माझ्या दिवसाचा रुटीन तुमच्यापर्यंत शेअर करायला मला नाही जमलाय काही कारणांमुळे, पण ठीक आहे, दिवस फुकट घालवायचा नाहीये आपल्याला. आपली ही जी चेन आहे, आपण जी तयार केलेली चेन आहे डेली ब्लॉग्सची, ती आपल्याला ब्रेक करायची नाहीये. त्यामुळे तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल की मी आज कोणत्या विषयावर किंवा कुठला एक शॉर्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणतेय, तर तो व्हिडिओ आपण बघूयात. तर काय झालंय, दुबईहून काल परवामध्ये श्रेयसचा मित्र इंडियामध्ये आलाय आणि तो काय थोड्या दिवसातच लगेच जाणार आहे. तर आपण त्याच्यासोबत श्रेयसला आपण काही त्याच्या आवडीचा खाऊ आहे जो इंडियामधून आपण त्याला पाठवणार आहोत. तर काय पाठवणार आहे ते बघूया आणि आजचा ब्लॉग आपण सुरू करूया. शॉर्ट आहे, छोटा आहे, छोटा व्हिडिओ आहे, त्याला सुद्धा प्रेम करा. नक्कीच उद्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे आणि खूप हॅपनिंग असणार आहे, हा माझा प्रॉमिस आहे तुम्हाला. पण आजचा व्हिडिओ तुम्ही मला समजून घ्या आणि आजच्या व्हिडिओवर पण तुम्हाला प्रेम करायचंच आहे. ओके, तर चला आपण बघूया. तर हा बॉक्स भरून, कुकरचा बॉक्स असला तरी त्याच्यामध्ये सगळं श्रेयसच्या आवडीचा खाऊ आहे. तर हा बॉक्स भरून आपण काय काय श्रेयसला सेंड करतो इकडून ते आपण बघूया. चला मग. ऑलरेडी त्याला काय काय द्यायचंय हे मी म्हणजे थोडंच द्यायचं, शेवटी त्याला पण त्याचं सामान पण आहे. तर थोड्या थोड्या गोष्टी ज्या मला देता येतील तेवढ्या मी ह्याच्यामध्ये थोड्या भरूनच ठेवलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला परत बाहेर काढते आणि दाखवते की मी ह्याच्यामध्ये काय काय त्याला देते ते. तर बघ, पुढे येऊन बघा म्हणजे तुम्हाला दिसेल. हे आमच्याकडे एक बेकरी आहे, तिकडून त्याला हे टोस्ट, मिल्क टोस्ट आहेत, हे त्याला ते टोस्ट आवडतात, ते घेतले. आणि लक्ष्मीनारायण तुम्हाला माहिती असेल, लक्ष्मीनारायणचा पोटॅटो चिवडा म्हणजे बटाट्याचा चिवडा उपवासाला जो खातात तो त्याला खूप आवडतो, तर ते पण त्याला पाठवून दिलंय. आणि हे काय आहे बरं, शिंग भुजिया असं काहीतरी आहे, हल्दीरामचं पॅकेट आहे, त्याच्यामध्ये पीनट्स आहेत, मसाला पीनट्स आहेत, ते त्याला आवडतात, ते पण घेतलंय. परत लक्ष्मीनारायणचा चिवडा आहे हा, मला माहिती नाही कुठला चिवडा, माझ्या मते हा ते लिहिलं नाही आहे, पण तुम्हाला माहिती असेल हा चिवडा. तर आपण एक घेतलेला आहे आपण. त्यासोबत हा एक लसुणी चिवडा आहे, लसुणी चिवडा आहे, लसुणी फ्लेवरचा चिवडा आहे. तो पण त्याला या कंपनीचा खूप आवडतो, तर हे पण आपण घेतलेलं आहे. त्याच बेकरीमधून हे बटर आहे, हे बटर पण त्याला खूप आवडतात. म्हणजे सकाळी नाश्त्याला त्याला हे खाऊन जाईल तो. नाश्ता त्याला मिळत नाही ॲक्च्युली, लवकर जावं लागतं त्यांना, ज्यामुळे त्याला ते भेटत नाही. म्हणून चहासोबत ह्या गोष्टी त्याला जातील, चहा सॉरी कॉफीसोबत त्याला ह्या गोष्टी जाऊ शकतील. आणि ही सॉल्टेड बुंदी आहे, ती पण त्याला आवडते, आधी असंच मध्येच काहीतरी अर्बट सरबट खायला. तर हे पण एक आपण घेतलंय. परत जेवायला सगळे जेवतात तिकडे, काय काय त्यांना तोंडी लावायला हे दोन प्रकारचे मी लोणची आणले आहेत, एक मँगोचं आहे आणि एक मिक्स आहे. हे आणले छोटे पॅकेट. आणि एक त्याच कंपनीचं स्वीट मँगो पिकल आहे, गोड, मराठीत आपण त्याला गोड आंब्याचं काय, गोड आंबा, गोड आंब्याचं लोणचं काय ते सगळं म्हणू शकतो. आणि हे त्यांनी सांगितलं नव्हतं, पण आपल्या उगाचच आपण हे गुड डे बिस्किट, हे जिमजॅमचे पॉप्स, जिमजॅमचे बिस्किट हे आणलंय, हे देणार आहोत. 2 मिनिट थांबा, अजून तुम्हाला मी काहीतरी दाखवते.
15 minutes later.
ह्याच्या माळी आहेत ना, म्हणजे नेस कॅफे ज्याचे पाऊच आहेत ना त्याचे, ते पण पाठवायचे. तिकडे बॉटल मिळतात, मग बॉटलमधून त्याला ते सवय नाही, हे दोन म्हणजे अंदाज येत नाही त्याला पटकन. मग हे दोन सॅचे टाकले एकत्र की मग त्याला त्या अंदाज येतो, म्हणून त्याला मी हे भरपूर सारे कॉफीचे सॅचे घेऊन पाठवते.
150 रुपया देगा.
हे बघा, हे म्हणजे हे पण पाठवायचे. आणि होममेड तूप केलंय, हे एवढं होममेड तूप केलंय. ते तूप आपण थोड्या वेळाने पाठवणार आहोत. म्हणजे थोड्या वेळाने म्हणजे जेव्हा त्याचा एक दुसरा मित्र आहे तो येणार आहे, त्याच्यासोबत आपण हे तूप पाठवणार आहे फक्त. तो 2 दिवसांनी लगेच येणार आहे, मग त्याच्यासोबत हे पाठवणार आहे. हे आपण ह्याच्यात टाकणार नाही आहोत, ह्यामध्ये फक्त हे एवढंच टाकणार आहोत आपण. ते हे सगळं आपण परत जे मी काढलंय ते परत व्यवस्थित पॅक करूया. आणि त्याच्यासोबत एक छोटीशी गंमत टाकणार आहे आपण. काय माहितीये का, दाखवतो मी. गंमत म्हणजे हे एक love letter आहे जे मी माझ्या नवऱ्याला पाठवणार आहे. तुम्हाला दाखवणार नाही याच्यात मी काय लिहिलंय, पण हे पण मी आतमध्ये पाठवणार आहे. बघूयात आपल्याला समजतंय का, त्याच्यापर्यंत हे पोचतंय, पोचेलच ऑब्व्हियसली.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे त्याला हे बघून काय वाटतंय हे आपण नंतर मी तुम्हाला सांगेन, जेव्हा त्याच्याकडे पोहोचेल तेव्हा मी सांगेन त्याला हे लेटर बघून काय वाटलं, आणि तेव्हा मी तुम्हाला वाचून दाखवेन हे काय आहे ते. ओके, तर आता परत आपण पॅक करूयात. बंद कर. हे पाऊचचे असे मी गुंडाळे केले आहेत आणि आपल्या रेग्युलर बॅगमध्ये मी टाकते.
बॉक्स पण जवळच घेऊया, सगळं व्यवस्थित अरेंज करू. मग हे मोठे मोठे पॅकेट आहेत ते अरेंज करूया. ते लेटर लपवायचं आहे ना, तर कुठल्या तरी ह्या कोपऱ्यामध्ये टाकते. लेटर टाकलं. लेटर कशाला लपवू, लेटर वरतीच ठेवते. ठीक आहे. तर हा बॉक्स जो मी भरलेला परत रिकामा केला, तो मी परत भरलाय.
Thank you. आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे.
तर हे बॉक्स माझा भरून झालाय, तर आपण त्याला पॅक करूया.
2000 years later.
अशा प्रकारे मी बॉक्स पॅक केलाय. नंतर जर मग काय वाटलं यात कमी करायचंय जास्त करायचंय तर मग तो मित्र म्हणाला मी बघतो, पण टेम्पररी त्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत मी हा अशा प्रकारे बॉक्स पॅक केलाय.
तर आजचा दिवस फुकट न घालवता हा शॉर्ट व्हिडिओ जो मी तुमच्यापर्यंत आणला तर तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन असतील त्यांनी subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं असं प्रेम सेंड करा. आणि आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. उद्याचा व्हिडिओ नक्की नक्की म्हणजे नक्की काहीतरी हॅपनिंग असेल, तर पाहत राहा आणि माझ्यावर प्रेम करत राहा. बाय.